जय हो, राम राम शेतकरी मित्रांनो. अखेर मागील आठ ते दहा दिवसापासून, जवळपास पंधरा दिवसापासून कापसाचे बाजारभाव कधी वाढणार, कधी वाढणार, कधी वाढणार या प्रश्नाचं उत्तर आज थोडंसं आपल्याला बघायला मिळत आहे. आज काही बाजार समितीमध्ये कापूस भावात सुधारणा अखेर झाली आहे. होय शेतकरी मित्रांनो, चला तर शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव तेही पावतीसहित आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि एवढी छान आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, प्रत्येकाने लाईक नक्कीच करून घ्या. चला तर सुरुवात करूया. पावती बघा, दाखवतो तुम्हाला. आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पावती आहे स्क्रीनवर, सात हजार आठशे तीस रुपयाची पावती आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे दुसरी पावती आहे सात हजार आठशे साठ रुपयापर्यंतची, सात हजार तीनशेची पण एक पावती आहे. त्यानंतर पुढची पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज बऱ्याच ठिकाणी चांगला भाव मिळताना दिसत आहे, सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाची पावती आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार नऊशे रुपयाची पावती स्क्रीनवर आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघू आपण, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार नऊशे पाच रुपयापर्यंत बाजारभाव मिळताना दिसत आहे. इतर बाजार समित्याचा आढावा आढावा घेऊ. मित्रांनो आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाताना दिसत आहे. किमान सात हजार सातशे पंच्याहत्तर, सरासरी सात हजार आठशे पंचवीस, रेंटच सहा हजार ते सात हजारच्या पुढे. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज जास्तीत जास्त कापसाला बाजारभाव सात हजार सातशे चाळीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे, सरासरी दर. त्यानंतर परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जास्तीत जास्त सात हजार सातशे पंचवीस, सरासरी सात हजार सातशे पन्नास, तर कमीत कमी सात हजार सातशे पंचवीसपर्यंत या ठिकाणी दर मिळताना दिसत आहे. फरदड कापूस सहा हजार पाचशे पन्नास ते सात हजार तीनशे पन्नास. उद्या हनुमान जयंतीनिमित्त या ठिकाणची परभणीचे कापूस बीट बंद राहील. मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला गुड न्यूज आहे, आठ हजार पन्नास रुपयाची पावती तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो इतर बाजार समित्याचा आढावा घेऊ. फुलंब्री येथे मध्यम स्टेपल कापूस एकशे चार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दर आठ हजार रुपयापर्यंत मिळताना दिसत आहे. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपल कापसाचे तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन साडेसात हजार रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपल एक एकवीसशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे वीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. काटोल या ठिकाणी पस्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल सहा हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे सत्तरपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस दोनशे एकतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा लोकल कापूस तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याऐंशीपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी एच फोर मध्यम स्टेपल दोनशे एकोणपन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजारपर्यंत दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.